महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिंदे गटाचे शिवसेना नेते sanjay shirsat यांच्या अडचणींमध्ये सातत्यानं आपण वाढ होत असल्याचं पाहत आहोत. आयकर विभागाच्या नोटिशीपासून ते पैशांनी भरलेल्या बॅगेच्या व्हायरल व्हिडिओपर्यंत शिरसाट यांच्यावरती अनेक स्वरूपाचे किंवा गंभीर स्वरूपाच्या आरोपांचा मारा होत आहे. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ देखील उडाली असून त्यांच्या मंत्रिपदावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तर अलीकडेच काही दिवसांपूर्वी आमदार संजय गायकवाड यांचे देखील कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आणि विधानसभा आणि संपूर्ण राज्यात देखील त्याचे उलटसुलट पडसाद देखील उमटलेले आपण पाहायला मिळाले. त्यातच शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा सुरू असताना आणि महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या विषयावरती येथे चर्चा सुरू असताना त्यांनी मात्र दिल्लीवारी केली आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक नेत्यांना देखील भेटले असल्याचं म्हटलं जात आहे. यामागे पक्षाची प्रतिमा आणि भविष्यातील सोयीचे राजकारण आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सध्या सुरू असलेले क्लीन पॉलिसी यामुळे शिंदे गटाचेच मंत्री, आमदार आणि खासदार गोत्यात येत आहेत. त्यांचे कारनामे सतत काही महिन्यांपासून सुरू आहेत. त्यामुळे हे सर्व कंट्रोल करण्यासाठी शिंदे हे दिल्ली दरबारी गेल्याचं म्हटलं जात आहे. मात्र त्यातच आता सामाजिक आणि न्यायमंत्री sanjay shirsat यांचा त्यांच्या बेडरूममधील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा फडणवीस सरकारमधील मंत्री sanjay shirsat वादात अडकण्याची दाट शक्यता आहे. घरातील व्हिडिओ लीक कसा झाला, नेमका घरभेदी कोण, हा देखील शिरसाट यांना प्रश्न पडलेला असेल. दरम्यान शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिरसाट यांच्या बेडरूममधील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला आहे, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. या व्हिडिओत शिरसाट बेडवर बसलेले दिसत असून त्यांच्यासमोर दोन बॅगा ठेवलेल्या आहेत. यापैकी एका बॅगेत नोटांची बंडल असल्याचा दावा राऊत यांनी केला आहे. राऊत यांनी ट्विटरवरती हा व्हिडिओ शेअर करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे लक्ष वेधले आहे. शिरसाट यांनी हा व्हिडिओ आपल्या बेडरूममधील असल्याचं मान्य केलं आहे, परंतु बॅगेत पैसे असल्याचा आरोप त्यांनी फेटाळून लावला आहे. मी प्रवास करून आलो होतो, ती कपड्यांची बॅग आहे असे स्पष्टीकरण त्यांनी दिले. तसंच माझ्या घरात प्रत्येकाचे स्वागत असते, एखाद्या कार्यकर्त्याने उत्साहाच्या भरात हा व्हिडिओ काढला असेल असंही त्यांनी म्हटलं आहे. मात्र राऊत यांनी या बॅगेमध्ये रोकड असल्याचा दावा कायम ठेवलेला आहे.
ज्यामुळे हा वाद आणखी चिघळला आहे. त्यातच शिरसाट यांना आयकर विभागाने 2019 ते 2024 या कालावधीत त्यांच्या संपत्तीत झालेल्या वाढीबाबत स्पष्टीकरण मागणारी नोटीस देखील बजावली आहे. ही नोटीस छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेलच्या लिलाव प्रकरणाशी देखील संबंधित असल्याचं बोललं जात आहे. शिरसाट यांनी एका जाहीर कार्यक्रमात ही नोटीस मिळाल्याची कबुली देखील दिली. आता काळा पैसा चालणार नाही, मी स्वतःसाठीच हे बोलतोय, असं वादग्रस्त वक्तव्य देखील त्यांनी केलं, ज्यामुळे त्यांच्यावरती टीका देखील झाली. त्यांना 9 जुलैपर्यंत उत्तर देण्यास सांगितले होते, परंतु त्यांनी याची मुदतवाढ मागितली आहे असं देखील म्हटलं जात आहे. शिरसाट यांच्यावरती गेल्या काही महिन्यांत अनेक गंभीर आरोप झालेले आहेत, ज्यामुळे त्यांची प्रतिमा देखील डागाळली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेलच्या लिलावात शिरसाट यांच्या मुलाच्या कंपनीने सुमारे 110 कोटी रुपये किमतीचे हॉटेल फक्त 67 कोटींना खरेदी केल्याचा आरोप आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कंपनीला लिलावात सहभागी होण्यासाठी आवश्यक पत्र नसल्याचा दावा देखील केला. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देखील दिले आहेत. शिरसाट यांच्या मुलाने नंतर या लिलावातून माघार घेतली. शेंद्रा MIDC मध्ये देखील ट्रक टर्मिनलसाठी राखीव असलेली 21,275 चौरस मीटरची जमीन आरक्षण बदलून शिरसाट यांनी मुलगा सिद्धांतच्या नावे 6 कोटी 9 लाखांना खरेदी केल्याचा आरोप आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हा भूखंड दारू कारखान्याच्या नावाखाली घेतल्याचा दावा देखील केला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगतच असलेली वर्ग 2ची जमीन नियमबाह्य पद्धतीनं खरेदी केल्याचा आरोप देखील जलील यांनी केलेला आहे. शहाजापूर येथे 10 एकर जमीन 1 कोटी 10 लाखांना घेतली, ज्याची बाजार किंमत ही सुमारे 3 कोटी रुपये प्रति एकर असल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. जालना रोडवरील 12,000 चौरस फुटांचा भूखंड देखील शिरसाट यांनी 5.83 कोटींना खरेदी केल्याचा आरोप आहे. हा भूखंड सिद्धांत यांनी पत्नी विजया शिरसाट यांच्या नावे आहे. जलील यांनी याला कवडीमोल किंमतमध्ये व्यवहार झाल्याचं देखील म्हटलं आहे. तसा आरोपच त्यांनी केलेला आहे.
Low battery, please charge.
Shirsat यांचा मुलगा सिद्धांत याच्यावरती काही दिवसांपूर्वी एका विवाहित महिलेने मानसिक आणि शारीरिक छळाचा आरोप देखील केला होता. नंतर त्या महिलेने हे आरोप मागे घेतले. हे वैयक्तिक प्रकरण असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र शिरसाट यांच्या मागे असलेले आरोपांचे विघ्न काही केल्या कमी होताना दिसत नाही.
Low battery, please charge.
माजी खासदार आणि MIMचे नेते इम्तियाज जलील यांनी शिरसाट यांच्यावरती सातत्याने आरोपांचा भडीमार केलाय. त्यांनी कागदपत्रे देखील सादर करत शिरसाट यांनी कोट्यावधींच्या जमिनी कमी किमतीत खरेदी केल्याचा दावा केला आहे. जलील यांनी मुख्यमंत्री आणि राज्यपालांना भेटून तक्रार करण्याचा इशारा देखील दिलेला होता. तसंच सरकारने कारवाई न केल्यास ईडीकडे तक्रार करण्याची तयारी देखील त्यांनी दर्शवली.
शिरसाट यांच्यावरील या प्रकरणांमुळे Mahayuti सरकारमधील अंतर्गत तणाव वाढण्याची दाट शक्यता आहे.
Low battery, please charge.
विरोधकांनी या मुद्द्यांचा जोरदार वापर करत शिरसाट यांच्यावरती राजीनामा देण्यासाठी दबाव टाकला जात आहे. संजय राऊत यांनी व्हिडिओ प्रकरणाला महायुती आणि NDA सरकारची बदनामी असं देखील संबोधलेलं आहे. दुसरीकडे शिरसाट यांनी हे सर्व आरोप राजकीय हेतूने आपल्यावरती होत असल्याचं म्हटलं आहे आणि आपल्यावरील होत असलेले आरोप देखील त्यांनी फेटाळलेले आहेत.
Low battery, please charge.
Sanjay Shirsat यांच्यावरील साततच्या आरोपांमुळे त्यांची राजकीय विश्वासार्हता आणि मंत्रिपद देखील धोक्यात आल्याचं आपण पाहतो आहे. वीज हॉटेल प्रकरणापासून ते जमीन खरेदी आणि आता व्हायरल व्हिडिओपर्यंत प्रत्येक प्रकरणात त्यांच्यावरती आर्थिक गैरव्यवहारांचे गंभीर आरोप होत आहेत. आयकर विभागाची नोटीस आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेले चौकशीचे आदेश यामुळे शिरसाट यांच्यावरील दबाव वाढला आहे. जलील यांनी सादर केलेली कागदपत्रे आणि राऊत यांनी शेअर केलेला व्हिडिओ यामुळे या प्रकरणाला नवे वळण देखील मिळाले आहे.
Low battery, please charge.
मात्र शिरसाट यांनी सर्व आरोप फेटाळले असून ते आयकर विभागाला कायदेशीर उत्तर देणार असल्याचं देखील म्हटलं आहे. व्हिडिओ प्रकरणात त्यांनी घरभेदी कोण असू शकतो याबाबतही शंका व्यक्त केली आहे. येत्या काही दिवसांत या प्रकरणांची चौकशी कशा पद्धतीने पुढे जाते यावर शिरसाट यांचे राजकीय भवितव्य अवलंबून आहे.